Swati's Marathi Recipe तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपल्याला बनवायचा एकदम खमंग आणि टेस्टी असा लसुणी चिवडा. मार्केटमधून आपण ज्या पद्धतीचा चिवडा आणतो त्यापेक्षा छान चवीचा चिवडा आपल्या या ठिकाणी घरी तयार होतो. शेव आणि बुंदीचा वापर करून आपल्याला हा चिवडा तयार करायचा आहे. तर चिवडा तयार करण्यासाठी आपण या ठिकाणी काही साहित्य घेतलेले आहेत, ते आपल्याला सुरुवातीला पाहायचे आहेत. एक वाटी मी या ठिकाणी शेंगदाणे घेतलेले आहेत. अर्धी वाटी आपण या ठिकाणी डाळवं घेतलेले आहे. कढीपत्त्याचे काही पाने घेतलेले आहेत. कढीपत्ता मी स्वच्छ धुवून पंख्याखाली सुकवून घेतलेला आहे. एक वाटी आपण या ठिकाणी लसण घेतलेला आहे. लसण मी सोलून न घेता तसाच घेतलेला आहे. या ठिकाणी आपण अख्खा मसूर घेतलेला आहे एक वाटी. मसूर मी या ठिकाणी रात्री भिजत घातला होता. नंतर मी सकाळी यामधील पाणी काढून घेतलेलं आहे आणि एका कपड्यावरती पंख्याखाली टाकून मी याला सुकवून घेतलेला आहे. अजिबात यामध्ये पाणी शिल्लक नाहीये. तर लसणाची आपल्याला या ठिकाणी एक मस्त अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. या लसणाच्या चटणीमुळे आपल्या चिवड्याला अप्रतिम अशी चव येते. मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. अर्धा चमचा यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकून घ्यायचा आहे. चिवडा किती जास्त प्रमाणामध्ये आहे त्यानुसार तुम्ही लसणाचं प्रमाण कमी अधिक देखील करू शकता. एक चमचा आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये ओवा टाकायचा आहे. यामध्ये हळद टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य पाणी न टाकता मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. आपल्या चिवड्यासाठी लसणाचा जो मसाला आहे तो एकदम मस्त असा तयार झालेला आहे. या चटणीमुळेच आपल्या चिवड्याला एकदम छान मस्त अशी चव येते. तर सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी शेव तयार करून घ्यायचे आहे. शेव तयार करण्यासाठी आपल्याला एकदम बारीक दळून आणलेलं आपल्याला या ठिकाणी बेसन पीठ वापरायचं आहे. एकदम बारीक असलेल्या बेसन पीठापासून आपली जी शेव आहे ती एकदम छान खुसखुशीत आणि मस्त अशी तयार होते. खायचा सोडा किंवा तेलाचं मोहन न वापरता आपल्याला एकदम खुसखुशीत आणि मस्त अशी शेव तयार करायची आहे. शेव अजिबात तेलकट देखील होत नाही, मस्त खुसखुशीत आपली शेव तयार होते. शेव तयार करण्यासाठी या ठिकाणी आपण 3 कप बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये बेसनच्या काही गुठळ्या असतील किंवा चणा डाळीचे काही कण आले असतील ते निघून जातील. बेसन पीठ मी छान स्वच्छ असं चाळून घेतलेलं आहे. अर्धा चमचा आपल्याला यामध्ये ओवा टाकून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी ओवा थोडासा कुटून घेतलेला आहे. बऱ्याच वेळेस आपला ओवा जो आहे तो एका जागी जमा होऊन आपली जी शेव आहे ती करताना तुटू शकते. ओवा जर कुटून टाकला तर आपली जी शेव आहे ती करताना तुटणार नाही. चवीनुसार यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि पीठ आपल्याला छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. 3 कप बेसन पीठ भिजवण्यासाठी आपल्याला फक्त अर्धा कप पाणी लागलेलं आहे. या ठिकाणी अर्धा कप पाण्यामध्येच आपले हे बेसन छान भिजलं जातं. बेसन एकदम बारीक असल्यामुळे याला पाण्याचं जे प्रमाण आहे ते एकदम कमी लागतं. बेसन भिजवताना पाण्याचं जे प्रमाण आहे ते थोडं कमी अधिक देखील लागू शकतं. तर अर्धा कप पाणी मी थोडं थोडं करत यामध्ये टाकलेलं आहे. अशा पद्धतीचं आपण हे बेसन भिजवून घेतलेलं आहे. बेसन आपल्याला 10 मिनिट झाकून साईडला ठेवून द्यायचं आहे. 10 मिनिटानंतर आपलं जे बेसन आहे ते थोडंसं घट्ट होतं.
10 मिनिटांनंतर तुम्ही हे पीठ बघू शकता. सुरुवातीला भरपूर असं पातळ वाटत होतं, पण आता 10 मिनिटांनंतर बघितल्यानंतर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता हातावरती थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि पीठ आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसन पीठ भरपूर चिकट असल्यामुळे हाताला खूप चिटकतं, त्याकरिता मी या ठिकाणी हाताला थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. बेसन पीठ छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेचच याची शेव तयार करून घ्यायची आहे. शेव तयार करण्यासाठी गॅसवरती आपल्याला तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. मशीनमध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. शेव तयार करण्यासाठी मी मध्यम साईजची प्लेट वापरत आहे. यापेक्षा बारीक एक प्लेट येते आणि यापेक्षा जाड देखील येते. तर मी मध्यम साईजची या ठिकाणी शेव तयार करून घेणार आहे. मध्यम जाडीची मी या ठिकाणी प्लेट घेतलेली आहे. मशीनमध्ये आपण ही प्लेट टाकून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला हे मिश्रण भरून घ्यायचं आहे. मिश्रण आपण छान व्यवस्थित असं यामध्ये भरून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही मशीन बंद करून घ्यायची आहे आणि आपल्याला लगेचच शेव तयार करायची आहे. गरम तेलामध्येच आपल्याला ही शेव तयार करून घ्यायची आहे. तेल आपल्याला एकदम छान गरम करून घ्यायचं आहे आणि गरम असलेल्या तेलामध्येच आपल्याला शेव तयार करून घ्यायची आहे. तेल जर छान गरम असेल तर आपली जी शेव आहे ती एकदम छान खुसखुशीत तयार होते आणि याच्या आकारापेक्षा छान डबल फुलते देखील आणि अजिबात तेलकट देखील होत नाही. गोल आकारामध्ये आपण ही शेव तयार करून घेतलेली आहे. आता सुरुवातीला आपल्याला अर्धा ते 1 मिनिट याला असंच तळू द्यायचं आहे. झाऱ्या किंवा चमचा अजिबात लावायचा नाहीये. अर्ध्या ते 1 मिनिटानंतर शेव थोडीशी कडक झाली की आपल्याला याची बाजू बदलून घ्यायची आहे. एक बाजू आपली थोडीशी तळलेली आहे. आता आपण याची बाजू बदलून घेतलेली आहे. शेव पलटी करण्यासाठी आपल्याला 2 चमच्याचा वापर करायचा आहे. 2 चमच्याचा वापर केल्यामुळे आपली जी शेव आहे ती तुटणार नाही. शेवची दुसरी बाजू देखील आपल्याला छान अशी तळून घ्यायची आहे. एकदम छान कुरकुरीत आणि मस्त अशी आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही शेवला रंग एकदम मस्त असा आलेला आहे. बघू शकता तुम्ही हळद न टाकता आपल्या शेवला एकदम छान मस्त असा रंग आलेला आहे. तर मस्त अशी आपल्याला अल्टीपलटी करत शेव तळून घ्यायची आहे. गॅसची जी फ्लेम आहे ती आता मी मध्यम आचेवरती केलेली आहे. ज्यावेळेला आपण शेव टाकतो त्यावेळेलाच आपल्याला गॅस थोडासा हाय फ्लेमवरती करून घ्यायचा आहे. शेव एकदा का कढईमध्ये पूर्णपणे आपण सोडली की त्यानंतर आपल्याला गॅस मध्यम आचेवरती करायचा आहे. मध्यम आचेवरती आता आपल्याला शेव छान अल्टीपलटी करत मस्त दोन्ही बाजूनी तळून घ्यायची आहे. शेव जर कमी तळल्या गेली तर आपली जी शेव आहे ते नंतर मऊ पडू शकते. त्यामुळे आपल्याला शेव एकदम छान कुरकुरीत अशी तळून घ्यायची आहे. तेलावरती तुम्हाला जो फेस दिसत आहे तो पूर्णपणे फेस कमी होईपर्यंत आपल्याला ही शेव तळून घ्यायची आहे. शेवचा जो रंग आहे तो आता बदललेला आहे. मस्त अशी आपण कुरकुरीत अशी ही शेव तळून घेतलेली आहे. आता आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे. झाऱ्यावरती आपल्याला जरा वेळ ही शेव अशीच ठेवायची आहे, म्हणजेच यामध्ये काही तेल गेलं असेल ते निथळून जाईल. आता एका चाळणीवरती किंवा एखाद्या टोपलीमध्ये आपल्याला ही शेव काढून घ्यायची आहे आणि एकावरती एक आपल्याला शेव अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. म्हणजेच आपली जी शेव आहे ते तुटणार. बनवण्यासाठी एकदम सोपी आहे, झटपट तयार होते आणि एकदम कमी साहित्यामध्ये आपली ही शेव तयार होते. 3 कप बेसन पिठामध्येच आपली भरपूर शेव तयार होते. तर कोणीही सहज बनवू शकते, एवढी सोपी आपली शेवची रेसिपी आहे. आपली जी शेव आहे ती एकदम कडक नाहीये किंवा अजिबात ऑइली नाहीये. आता अशाच पद्धतीने तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता किंवा याला तुम्ही तोडून डब्यामध्ये भरून ठेवू शकता. ही शेव तुम्ही अशीच खाऊ शकता किंवा इतर पदार्थामध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. मुरमुऱ्याचा चिवडा, पोह्याचा चिवडा किंवा इतर कुठल्या चिवड्यामध्ये तुम्ही या शेवचा वापर करू शकता. आता या शेवचा वापर आपल्याला लसूणी चिवडा तयार करण्यासाठी करायचा आहे.
विकतचा जो chivda असतो त्यापेक्षा देखील मस्त चवीचा आपला हा घरी chivda तयार होतो. तर आता आपली शेव तयार झालेली आहे. आता आपल्याला या चिवड्यासाठी आपल्याला बुंदीचा देखील वापर करायचा आहे. आता आपल्याला लगेचच बुंदी तयार करायला घ्यायची आहे. बुंदी तयार करण्यासाठी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपल्याला चाळूनच वापरायचं आहे. बेसन पीठ आपण छान चाळून घेतलेले आहे. यामध्ये देखील मी हळदीचा वापर करत नाहीये किंवा कुठल्याही फूड कलरचा वापर करत नाहीये. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला यामध्ये थोडं थोडं पाणी टाकत हे पीठ पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. शेव तयार करण्यासाठी आपल्याला थोडंसं घट्ट पीठ भिजवून घ्यावं लागतं, पण आपल्याला बुंदीसाठी थोडंसं पातळ पीठ भिजवावं लागतं. त्यामुळे आपण या ठिकाणी दोन्ही मिश्रण वेगवेगळे भिजवलेले आहे. बेसन पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि बेसन पीठ आपल्याला छान पातळ असं भिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचं आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. चमच्यावरून हे मिश्रण सहजच खाली पडत आहे, एवढं पातळ आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण लगेचच बुंदी तळायला घेऊया. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. तेल आपल्याला एकदम छान मस्त गरम करून घ्यायचं आहे, नंतरच आपल्याला बुंदी तळून घ्यायची आहे. तेल जर व्यवस्थित तापलेलं असेल तर आपली जी बुंदी आहे ती एकदम छान हलकी फुलकी आणि मस्त तयार होते. झारे आपल्याला कढईपासून थोडासा उंचीवरती धरायचा आहे आणि यावरती आपल्याला मिश्रण टाकून बुंदी तयार करून घ्यायची आहे. उंचावरून बुंदी पडल्यामुळे याला छान गोल आकार येतो. बेसन पीठ जर पातळ झालं तर आपली जी बुंदी आहे ती तेलकट होऊ शकते आणि बेसन पीठ जर खूपच घट्ट तयार केलं तर आपली जी बुंदी आहे ती खूपच कडक होते. तर आपल्याला छान कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी बुंदी तयार करायची आहे आणि तेलामध्ये पडताच ही बुंदी छान गोल आकारामध्ये तयार होत आहे. मस्त हलकी फुलकी कुरकुरीत अशी आपली बुंदी तयार होते. आपण बुंदीच्या लाडूसाठी जी बुंदी तयार करतो ती आपण थोडीशी कमी तळून घेतो. आता चिवड्यासाठी आपल्याला बुंदी वापरायची आहे म्हणजे आपल्याला कुरकुरीत आणि क्रिस्पी बुंदी पाहिजे. त्याकरिता आपल्याला ही बुंदी थोडी जास्त तळून घ्यावी लागते. तर बुंदी जर व्यवस्थित कुरकुरीत तळली तर आपली बुंदी जी आहे ते chivda संपेपर्यंत छान कुरकुरीत राहते. आणि जर तुम्ही बुंदी खूपच कमी तळून घेतली तर बुंदी लगेचच मऊ पडू शकते. त्यामुळे आपल्याला बुंदी एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी अशी तळून घ्यायची आहे. आता आपल्याला ही बुंदी काढून घ्यायची आहे आणि एका टोपलीमध्ये टाकून घ्यायची आहे. यामध्ये काही तेल असेल ते पूर्णपणे आपल्याला निथळून घ्यायचे आहे. बाकीची राहिलेली जी बुंदी आहे ती देखील मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. झाऱ्याची पाठीमागील आणि वरची बाजू आपल्याला क्लीन करून घ्यायची आहे. परत आपल्याला दुसरी बुंदी तयार करण्यासाठी घ्यायची आहे. दुसरी देखील बुंदी आपण या ठिकाणी मस्त अशी तळून घेतलेली आहे. एकदम छान कुरकुरीत क्रिस्पी अशी आपली ही बुंदी तयार झालेली आहे. आता आपल्याला या ठिकाणी चिवड्यासाठी जे साहित्य घेतलेले आहे ते साहित्य सर्व तळून घ्यायचे आहेत. आता आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे देखील आपल्याला छान कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जर कुरकुरीत तळले तर चिवड्यामध्ये खाण्यासाठी छान लागतात. तर मी या ठिकाणी अशा पद्धतीची एक चाळणी वापरत आहे, त्यामुळे आपल्याला तेलामधून हे सर्व साहित्य काढण्यासाठी सोपं जाईल. एकदम छान कुरकुरीत अशा आपण शेंगदाणे देखील तळून घेतलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी डाळवं तळून घ्यायचं आहे. डाळव्याचा रंग बदलेपर्यंत डाळवं छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला डाळवं तळून घ्यायचं आहे. डाळवं आपण मस्त असं तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला या ठिकाणी मसूर तळून घ्यायचं आहे आणि मसूर तळताना आपल्याला तेल एकदम छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला मसूर तळायचा आहे. गॅसची फ्लेम मी वाढवलेली आहे. चाळणीवरती मी अर्धी वाटी मसूर टाकलेला आहे. थोडा थोडा करत आपल्याला हे मसूर तळून घ्यायचा आहे आणि छान रंग बदलेपर्यंत कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे मसूर तळून घ्यायचं आहे. लगेच लक्षात येतं आपल्या मसूर तळलेलं, वरील जे टरकल आहे ते फुटल्या जातं. मसूरमधून छान कुरकुरीत असा आवाज देखील येतो.
झाडाने आपल्याला अशा पद्धतीने हलवत हा मसूर तळून घ्यायचा आहे, म्हणजे सर्व मसूर छान एकसारखा असा तळला जातो. बघू शकता तुम्ही, मस्त असा आपण हा मसूर तळून घेतलेला आहे. आता आवाज ऐकू शकता तुम्ही. चाळणी आपल्याला अशा पद्धतीने हलवून घ्यायची आहे, म्हणजे यामध्ये काही एक्स्ट्रा तेल गेलं असेल ते पूर्णपणे निथळून जाईल. बाकीचा राहिलेला जो मसूर आहे तो देखील मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. सर्व मसूर मी या ठिकाणी तळून घेतलेला आहे. आता आपल्याला कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता जर मऊ राहिला तर आपला chivda मऊ पडू शकतो, त्यामुळे कढीपत्ता देखील आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. कढीपत्ता देखील आपण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतलेला आहे. मस्त असा आपला कढीपत्ता देखील तळलेला आहे. चिवड्यासाठी लागणारे सर्व साहित्य आपण या ठिकाणी तळून घेतलेले आहेत. आता कढईमधील जे तेल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर कढईमधील जे तेल आहे ते मी काढून घेतलेलं आहे आणि कढईमध्ये मी दुसरं 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आता हा मसाला तळण्यासाठी आपल्याला 3 ते 4 चमचे तेल लागतं. तर मी या ठिकाणी सुरुवातीला 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला तेलावरती मस्त असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण लसण टाकलेला आहे, त्यामुळे लसणाचा जो फ्लेवर आहे तो आपल्या चिवड्याला खूप मस्त असा लागतो. 2 मिनिट आपल्याला मसाला तेलावरती छान असा परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी आणखीन 2 ते 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. मसाला मी एकदम छान मस्त असा तळून घेतलेला आहे. आता तयार झालेला जो मसाला आहे तो आपल्याला चिवड्यावरती टाकून घ्यायचा आहे. तळलेले सर्व साहित्य मी एका टोपलीमध्ये काढून घेतलेले आहे. बुंदीचा आवाज ऐकू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत आणि क्रिस्पी अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. शेव आपल्याला अशा पद्धतीने हाताने तोडून घ्यायची आहे. आता शेववरती आपल्याला तळून घेतलेले सर्व साहित्य टाकून घ्यायचे आहेत. लसणाचा जो मसाला आपण या ठिकाणी तयार करून घेतलेला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे, कारण आपण यामध्ये शेंगदाणे टाकलेले, डाळवं टाकलेलं आहे, मसूर टाकलेला आहे आणि आपण जो मसाला टाकलेला आहे त्यासाठी आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचा आहे. शेवमध्ये आणि बुंदीमध्ये आपण मीठ वापरलेलं आहे. चिवड्यामध्ये तळून टाकलेल्या इतर साहित्यासाठी आपल्याला यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला chivda छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. अर्धा chivda मी कढईमध्ये टाकून घेतलेला आहे, कारण आपण कढईमध्ये मसाला तळून घेतलेला आहे. आता chivda आपल्याला हाताने छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. जो मसाला आपण यामध्ये टाकलेला आहे तो मसाला आपल्याला यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. यामध्ये मी अगदी थोडंसं काळं मीठ टाकून घेत आहे. काळं मीठ टाकून आपण परत एकदा चिवड्याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर चिवड्याचा रंग बघू शकता तुम्ही, मस्त सुरेख असा आपल्या चिवड्याला रंग आलेला आहे. कोणीच म्हणणार नाही की हा chivda तुम्ही घरी तयार केलेला आहे, एवढा टेस्टी आणि खमंग असा आपला हा chivda तयार होतो. चिवड्यामधून लसणाची जी खुशबू आहे ते एकदम मस्त येत आहे. विकतच्या चिवड्यापेक्षा देखील आपला घरी तयार केलेला हा chivda तयार होतो. हा chivda महिना ते 2 महिने तुम्ही स्टोअर करून ठेवला तरी देखील मऊ पडत नाही, एकदम छान कुरकुरीत आणि क्रिस्पीच राहतो. लसणाच्या फ्लेवरचा आपला हा शेव आणि बुंदीचा chivda तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही चिवड्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एखाद्या छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.